सगळीकडेच मुंग्या मुंग्या झाल्या, सगळीकडेच मुंग्या झाल्या.
आई आई, मी थोडा हे करू का आवाज?
हांबरून वासराला चाटते जवा गाय,
दीदी, दीदी, थोडा आवाज काढ.
तवा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हांबरून वासराले, हांबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मला तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हांबरून वासराला, हांबरून वासराला चाटते जवा गाय. नमस्कार नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. मशीनवर ठेवलेली. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
स्कूलला चालले.
Bye bye bye. Comments करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ए छत्री दे आईला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे.
काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा नाश्ता? झाला का सर्वांचा चहा नाश्ता? झाला का मित्रांनो? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केले तर समजून कोण आहे लाईव्हला ते. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. समाधान दादा नमस्कार. ताई बोलतात आहे. नमस्कार दादा, नमस्कार. लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे दादा तुमचं. झाला का चहा नाश्ता? झाला का दादा? गावाला तर जेवणाचा टाइम झाला असेल दादा, नाही का? गावाला एक टाइम जेवणाचा झाला असेल. आमच्याकडे पण चालू आहे पाऊस आता. ओके ओके दादा, काळजी घ्या, काळजी घ्या दादा. गावाला म्हटलं एक टाइम झाला असेल जेवून म्हटलं. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय काम चालू आहे समाधान दादा? शेतामध्ये काय काम चालू आहे आता? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 3 दिवस चालू कंटिन्यू पाऊस चालू आहे दादा. 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता जेवण करायचं आहे. ओके दादा. राजेंद्र कदम दादा नमस्कार, जय शिवराय दादा. पावसामुळे काम बंद आहे आता दादा. ओके ओके, मग काय आराम आहे का? आराम आहे का दादा? मग आराम आहे का? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel मित्रांनो. Bye bye.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. हो, आरामच आहे. हो का दादा? चालतंय चालतंय, करा आराम करा. एकदा काम झाले का मग परत आराम नाही दादा. हनुमंत दादा हाय बोला. हनुमंत दादा नमस्कार, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. ओके बाय दादा, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. ओके ओके समाधान दादा, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यश्री ब्लॉग हाय ताई, बोला भाग्यश्री ताई नमस्कार. तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे भाग्यश्री ताई. नमस्कार नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. झाला का चहा नाश्ता झाला का भाग्यश्री ताई? भाग्यश्री ताई चहा नाश्ता झाला का तुमचा? छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. लाईव्ह चालू झाली दादा. ओके ओके चालतंय. तुमची लाईव्ह चालू झाली का? खूप छान ताई. लाईव्हचा टायमिंग किती आहे ताई तुमचा? ताई तुमचा लाईव्हचा टायमिंग किती आहे सांगा, म्हणजे आम्हाला पण यायला ताई.
लाईव्ह घ्या, तुमचा लाईव्हचा टायमिंग सांगा म्हणजे आम्ही पण येणार. 1 वाजता या दुपारी. ओके ओके भाग्यश्री ताई, नक्की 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 येणार ताई, भाग्यश्री ताई नक्की येणार. धन्यवाद ताई आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. नक्की नक्की. ओके ओके ताई. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. व्हिडिओंना सपोर्ट करा नक्की नक्की. भाग्यश्री ताई, आमच्या एक शॉर्ट व्हिडिओ खाली तुम्ही कॉमेंट्स करा. भाग्यश्री ताई, आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली एक कॉमेंट्स करा, मी तुम्हाला लगेच लाईव्ह संपली का लगेच तुमचे व्हिडिओ पाहून लगेच तुम्हाला रिटर्न कॉमेंट्स करतो ताई. केलेली आहे. ओके ओके, चालतंय चालतंय भाग्यश्री ताई, नक्की नक्की करणार मग. नक्की नक्की मी पाहतो बघा, दुसऱ्या मोबाईलवरनं मी चेक करतो ताई. धन्यवाद धन्यवाद भाग्यश्री ताई, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. मी चेक करतो ताई, चेक करत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कुठे पाणी चालू आहे? कर्नाटकला चालू आहे दादा, कर्नाटक कर्नाटक मँगलोरला चालू आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. छान छान कॉमेंट्स करा. प्रशांत दादा म्हणतात हँडसम बॉय हाय, बडे मिया हँडसम बॉय बोला. मधले मिया कैसे है आप? मधले मिया आपण कसे आहात? झाला का चहा नाश्ता? झाला का चहा नाश्ता? झाला का?
चहा नाश्ता झाला का मधले मी या? बढिया बढिया है. हा, अरे वा, खूप छान. रात्री अजय दादांच्या लाईव्हला खूप मजा आली दादा, खूप एन्जॉय केलं दादा. अजय दादाची लाईव्ह. पाऊस सुरू आहे का दादा? हो हो, पाऊस कंटिन्यू आहे दादा, कंटिन्यू पाऊस आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
You want the blue? No. Yeah. You want that? No purple. No.
Good morning, have a nice day. तुम्हाला पण दादा, तुम्हाला पण. हो ना, हँडसम बॉय म्हणतात मी मधून करत होतो एन्जॉयसाठी. हो हो हो, मी मुद्दाम करत होतो. समजलं दादा, समजलं. दुपारी या लाईव्हला सर्वांनी नक्की नक्की. भाग्यश्रीताई नक्की येणार, भाग्यश्रीताई नक्की येणार लाईव्हला तुमच्या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi comedy channel आहे.
The blue? No. You want red for the extra? Yeah.
भाग्यश्रीताई भेटला तुमचा चॅनल पहा. हाच आहे ना तुमचा चॅनल ताई? हाच आहे ना तुमचा चॅनल ताई? हाच आहे ना? आपले भाग्यश्री ब्लॉग 1995 या ताईंचं चॅनल आहे मित्रांनो. सर्वांनी त्या ताईला सपोर्ट करा, त्या ताईंना सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. भाग्यश्री ताई आहे. Thank you दादा. Thanks म्हणायची काही गरज नाही ताई. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता म्हटलं आम्हाला तुम्हाला सपोर्ट करणं आमचं कर्तव्य आहे ताई. 1 वाजता या ताईंची लाईव्ह आहे, सर्वांनी या ताईंच्या लाईव्हला व्हिजिट करा मित्रांनो. आणि जेवढे लोक आपल्याला सपोर्ट करतात सर्वांनी या ताईंना सपोर्ट करा. धन्यवाद धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. दीपक दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. बाकी सांगा, बाकी ठीक आहे? हँडसम बॉय तुमचं कसं काय आहे? लाईव्ह डन केला म्हणतात. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
एवढं डेट किती आहे?
7
आहा ये.
8 8 8. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. भाग्यश्री ताईंचं चॅनल नवीन आहे मित्रांनो, 70 सबस्क्रायबर आहेत त्यांचे फक्त, आणि त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. लाईव्ह डन दादा, धन्यवाद धन्यवाद. भाग्यश्री ताई सांगितलेलं आहे सर्वांना आणि नक्कीच सगळे येतील तुमच्या लाईव्हला ताई.
तर बघा, असं लिहायचं ना की बघा, 8 आणि 0.
80 80 होईल, 08 लिहायचं. तुमच्याकडे पाऊस पडत असला तर आमच्याकडे पुण्यामध्ये पाठवून द्या ना दादा, आम्ही पण पुणेकर आहोत.
बघा, असं लिहायचं ना, बघा, असं लिहायचं, असं लिहायचं ना. बघ दीदी, असं लिहायचं.
आम्ही पण पुणेकर आहोत, आम्ही पण पुणेकर आहोत.
हे
भाग्यश्री ताई हसत आहेत. हसत राहा, हसत राहा, जीवनाचा आनंद लुटत राहा.
आमच्या मॅम तसेच लिहिते रोज.
धन्यवाद धन्यवाद भाग्यश्री ताई, सपोर्ट केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल सर्वांनाहीच धन्यवाद मित्रांनो. पुण्यात कुठे राहतो दादा? जुन्नर तालुका, जुन्नर तालुका दादा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी.
ती
आंबर आले, वासर आले, ओ दिसते मला माय, तिच्यामध्ये दिसते मला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
Wait, 1 8.
Shri Sharma, मी पण जुन्नरची. हो का श्रीताई, तुम्ही जुन्नरच्या आहात का? जुन्नरमध्ये कुठे राहता ताई? श्री शर्मा, जुन्नरमध्ये कुठे राहता ताई तुम्ही?
2, 3,
धन्यवाद ताई. श्रीताई, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. श्रीताई, आम्ही पुण्याचे आहोत. दीपक दादा म्हणतात चला दादा बाय, sir आले ऑफिसला जायचे.
Then how
ओके ओके दादा, धन्यवाद तुम्हाला.
This is how
श्रीताई, आम्ही पुणेकर आहोत, पण आम्ही कर्नाटकला असतो, जॉबसाठी कर्नाटकला आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
That's why it's not a class have.
Shankarpura पेठ, अरे वा, शंकरपुरा पेठ खूप छान ताई.
Laddu 2024 ना बाबा बाबा काय म्हणतो 2024 ना
2024.
करेक्ट आहे ना?
हा, करेक्ट आहे ते, करेक्ट आहे बाब्या, बरोबर आहे रे ते.
बाबा आमची
शंकरपुरा पेठ म्हणजे आमची पायवाटच आहे ताई.
आमच्या माशी लिहिते असे.
हा, तसं लिहिलं तरी चालतं, तसं लिहिलं तरी चालतं.
We all like this, like this to write.
Shankarpura Peth आम्हाला खूप जवळ आहे ताई. Okay okay ताई, धन्यवाद धन्यवाद. श्रीताई, तुमचं चॅनल आहे का?
Now we are studying with lesson
श्रीताई, तुमचं चॅनल आहे का?
and write their linear. Write out their linear.
लाईव्हला like करा, चॅनलला.
Don't put new line. They have already red line.
Garpe city hotel, no no, channel नाही आहे तुमचं. गरपे सिटी हॉटेल, हो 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 ताई, चालतंय ताई, धन्यवाद धन्यवाद. बाय दादा, मुलांना शाळेत घेऊन जायचं आहे मला. भाग्यश्री ताई, ओके ओके, धन्यवाद. येणार येणार, 1 वाजता लाईव्हला येणार. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, भाग्यश्री ब्लॉग ताईंचं चॅनल आहे, सर्वांनी ताईंच्या चॅनलला सपोर्ट करा. ओके ताई, बाय. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
Don't write this. Up 10 years, don't write.
Garpe city hotel Golegaon मध्ये आहे.
Write
हो का ताई, गोळेगावला का?
Write.
खूप छान खूप छान ताई.
That drop
Golegaon पण माहित आहे. गोळेगाव आम्हाला आमच्या गावापासून, आमचं गाव शिरोली आहे ताई.
I will write, you don't write.
Shiroli Khurd आहे ताई आम्हाला. आणि Golegaon काहीतरी आम्हाला 1-2 किलोमीटर आहे.
I know.
गोळेगाव आम्हाला 1-2 किलोमीटर आहे ताई. आम्ही शिरोलीचे आहोत आम्ही.
See, write like
खूप छान ताई, धन्यवाद तुम्हाला.
I will
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद.
write like this now.
Sanjay दादा नमस्कार. नमस्कार संजय दादा, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. संजय दादा स्वागत आहे, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi comedy channel आहे. छान छान कॉमेंट्स करा. मुलींना सुट्टी आहे आज, पावसामुळे सुट्टी दिलेली आहे.
नमस्कार.
अभ्यास चालू आहे. हो हो, अभ्यास चालू आहे दादा.
See, you draw like this one. I will come just now, sharpen pencil.
मोठी बहीण तिची टीचर झालेली आहे आणि छोटी मुलगी स्टुडंट झालेली आहे. अभ्यास चाललेला आहे. खेळ पण होतो आणि अभ्यास पण होतो त्यांचा. मी पण येतो शिकायला. त्या अंकल म्हणतात मी पण येऊ का शिकायला.
Yeah.
Done.
बोलवतात तुम्हाला पण बोलवतात, या म्हणतात.
डॅडू डॅडू तुम्ही म्हणता होते.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो.
Who don't know to draw like this ring and give me?
I follow. I
See, who have like these lines, don't draw like this, okay? Here only in this box you have to write. Huh. Okay. See how I will write?
Sanjay दादा म्हणतात आलो मग पळत पळत. हो हो दादा, या पळत पळत या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
Write like this first.
तिकडून उभी राहा, त्या साईडला उभी राहा.
Huh?
छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी.
99, 11.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे.
Give me eraser.
Tuition घेत आहे आमची मुलगी,
Give me eraser.
मोठी मुलगी छोट्या मुलीचा ट्युशन घेत आहे.
Give.
सर्वांनी कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. त्या चॅनलवरती जाऊन छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी.
See, right, 32, 3, 15, 7. This how to do now, you know? First write and close the book and sit. Close your book. Close your book. See, this I will teach how to do. Listen here. Close your books kindly. Close your books. First, see, you don't know tens and units.
चला तर बाय सर्वांना मित्रांनो, घ्या काळजी.
Tens and units, you know, no?
But it's five.
Bye bye.